हाय हॅलो नमस्कार, आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत ब्रेड पकोडा. छान छान कुरकुरीत ब्रेड पकोडा, गरमागरम खमंग आणि चमचमीत ब्रेड पकोडा करणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम इथं डाळीचं पीठ घेतलेलं आहे, हरभऱ्याची डाळीचं पीठ घेतलेलं आहे. त्यात आता थोडासा ओवा हातावर क्रश करून टाकायचा आहे. बघू शकता इथं ओवा टाकलेला आहे हातावर क्रश करून, अगदी थोडासा टाकायचा आहे. ओव्यामुळे ब्रेडला छान ब्रेड पकोड्याला छान चव येते, क्रंची लागतो ओव्या ओवा घातल्यामुळे ब्रेड पकोडा. आणि थोडंसं काश्मीरी लाल तिखट, हे लाल तिखट जरा दिसायला लाल आहे खरं चवीला सपक आहे म्हणून थोडंसं खाता टाकत आहे इथं. आणि मी खाणार नाही म्हणून खाणार आहे म्हणून थोडंसं टाकत आहे लाल तिखट. एक छोटा चमचा तिखट टाकलेला आहे आणि अगदी थोडीशी हळद टाकायची आहे. हळदीनं कलर पण छान येतो आणि चव पण चांगली लागते. अर्धा छोटा चमचा हळद टाकलेली आहे इथं.
मीठ घालते, थोडंसं अगदी घालते, चवीनुसार मीठ घातलेलं आहे.
चवीनुसार मीठ घालायचं. अगदी थोडंसं पाणी घालून हे पीठ मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. हे जास्त पण पातळ करायचं नाही, ब्रेडला लागेल इतपत घट्ट ठेवायचं आहे हे मिश्रण. बघू शकता इथं चमच्याच्या चमच्याच्या सहाय्यानं मिक्स करून घ्यायचं आहे. परत एकदा पाणी घालून घेतले आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ब्रेडला लागेल इतपत घट्ट ठेवायचं आहे हे मिश्रण.
तयार झालेलं आहे. जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही, एकदम मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये. आणि इथं जरा पीठ सांडलेलं आहे, तेल तापलेलं आहे बऱ्यापैकी. आता ह्यात ब्रेड पकोडा सोडून घेऊया असा.
आता एक साईड बऱ्यापैकी तळून झालेली आहे, त्यामुळे पलटी करून घेऊ. बघू शकता इथं मस्त खमंग ब्रेड पकोडा तळला जात आहे इथं. थोड्या थोड्या वेळानं सारखी साईड पद पलटी करून घ्यायची आहे. बघू शकता इथं आता दुसरी साईड पलटी केलेली आहे ब्रेड पकोड्याची. थोड्या थोड्या वेळानं पलटून घ्यायचं आहे, दाबायचं आहे असं ब्रेड पकोडा थोडा वेळ पाच मिनटं हलक्या हातानं दाबायचं, जास्त काय मोठ्यानं दाबायचं नाही आहे. परत पलटून घ्यायचं आहे, परत थोडा थोडा दाबून घ्यायचा आहे ब्रेड पकोडा, अगदी हलक्या हातानं दाबायचा आहे आणि परत पलटी कर करून घ्यायचा आहे. अशा तऱ्हेनं उलट पलट उलट पलट करत हा ब्रेड पकोडा तळून घ्यायचा आहे दोन्ही बाजूनं छान चांगला. असं करत दोन्ही बाजूनी छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत ब्रेड पकोडा तळून घ्यायचा आहे.
दोन्ही बाजूनी चांगला ब्रेड पकोडा तळून झालेला आहे. मस्त प कलर पण आलेला आहे गोल्डन ब्राऊन याला. आता तेल नितळून हा ब्रेड पकोडा काढून घेऊ. अगदी तेल नितळायचं, अजिबात तेल नको आपल्याला. बघू शकता इथं झाऱ्यानं पूर्ण नितळ पूर्ण तेल नितळत आहे. आता काढून घेऊ आणि दुसरा ब्रेड पकोडा टाकून घेऊ. बघू शकता इथं
आपण असा उलटून घेऊ.
मगाशी दाखवल्याप्रमाणे इथं पण हलक्या हातानं झाऱ्यानं ब्रेड पकोडा दाबून घ्यायचा आहे थोडा वेळ.
हलक्यानं दाबा, हलक्या हातानं दाबायचा याला, अगदी हलक्या हातानं. आता इकडून दाबून घेऊ. अगदी हलक्या हातानं दाबायचा आहे. मस्त खमंग वास येत आहे. आता आपण पाववडा बऱ्यापैकी भाजलेला आहे छान. आपण तेल निथळून काढून घेऊ मस्तपैकी.
बाकीचे सर्व ब्रेड पकोडे असे तळ तेलात तळून घेऊ मस्त खमंगपैकी. आता हे दोन तळून घेऊ उरलेले, हे शेवटचे आहेत. बघू शकता अशा प्रकारे सगळे ब्रेड वडे पकोडे तळून झालेले आहेत.
असा झालाय बघा ब्रेड पकोडा. चपाती बरोबर ए मध्ये बोलू नको, हां काढूया. चपाती बरोबर काय खायला नाही म्हणून ब्रेड पकोडा केलाय. बघू शकता इथं असा झालेला आहे ब्रेड पकोडा. आणि मी टेस्ट करून सांगते आता कसा झालेला आहे ब्रेड पकोडा. कसा झाला आहे ब्रेड पकोडा इकडे बघून
खाऊ दे मला, भूक लागल्या.
हां आई कसा झालाय ब्रेड पकोडा?
संध्याकाळची वेळ येते, लाईट गेलेली आहे म्हणून अंधार दिसत आहे. आईला पण आवडलेला ब्रेड पकोडा, अन्वीला पण आवडलेला आहे. बघू शकता इथं अन्वी पण ब्रेड पकोडा खात आहे. तर कशी वाटली ब्रेड पकोड्याची रेसिपी?
खा के.
जर घरात भाजी नसेल, खायला काय नसेल तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघू शकताय. मस्त खमंग लागते. चपातीबरोबर सुद्धा खाऊ शकताय किंवा संध्याकाळचा स्नॅक म्हणून नुसत्या तोंडाने सुद्धा खाऊ शकताय. तर कसा वाटला आजचा छोटासा व्लॉग व्हिडिओ? जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला म्हणजे अन्वीज वर्ल्डला सबस्क्राईब करा. बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching. Bye bye. आणि नक्की कमेंट करा, रेसिपी कशी झाली ते कमेंट करून सांगा. नक्की कमेंट.